स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी.
15 मिनिटं, 10 मिनिटं. बर, पुन्हा एकदा माझ्या माईबापांना जेवढे राहिले तेवढे सगळ्यांना माझा दुसऱ्या बारीचा मानाचा मुजरा. बुवा म्हणाले तुम जिओ हजारो साल, म्हणले ना, तुम जिओ हजारो साल, तुम्हीच करता आमची लाल, कारण आमचं घराणं आहे सदा लाल. इथूनच सुरुवात. हा, आणि म्हणून म्हणतो रोज करा आणखी लाल आमची. बुवा, परिस्थिती अनुकूल नसताना, कुणाचं पाठबळ नसतानाही आम्ही प्रतिस्पर्ध्यांची पिवळी केली आणि म्हणून आमची लाल आहे. आवर्जून तुम्हाला सांगतो, तुम्ही काल परवा आला असो, आता आज बुवाने एवढा गोड कार्यक्रम चांगला केला, मी जास्त नाही जाणार. मी अजूनही शब्दांची मर्यादा तू तडाखमध्ये बोलणारच नाही, याच्या अर्थ आपले संस्कार आहेत तसे, आम्हाला तसं शिकवलं गेलेलं आहे. तू तडाखवर येत नाही लगेच, मी येतो कधीतरी, पण ते आज वेळ नाही. शाहीर म्हणतात बक्षीस आहे, बक्षीस घेतो, जोडीला जोड ही द्यायलाच पाहिजे आणि सचिन बुवांच्या जोडीला अमोल दैत्य पाहिजे.
हॅलो
नितीन दीपेश यांच्याकडून 100 रुपयांचं पारितोषिक, धन्यवाद. म्हणायचं काय बघा, वेळ नाही, 15 मिनिटं दिली, त्यातली 5 मिनिटं गेली बर्थडे केक कापण्यात, 10 मिनिटं राहिले. हो मला माहिती आहे. आणि म्हणून मी चाली बिली बुवांना जास्त देत बसत नाही. मी मगाशी सांगितलं, चाली देणं मोठं काम नाही. आता पिक्चरची चाली, आत्ताची पोरं पहिली दुसरीतली तिसरीतली पाचवीतली सगळं जण बोलतात मस्त चालेल सर. हा येस सर, Shaktimaan.
hello hello
पण बुवांजी बोलले थोडासा त्यांना बोलायला पाहिजे.
hello.
मी बाकीचं काय देणार घेणार नाही, आवर्जून सांगतो. त्यांनी एक दोन मुद्दे मांडले तेवढेच घेतो. आता त्यांची स्तवन कापत नाही बसत, चाल माझी चांगली पाठ आहे, मी अनेक वेळा कार्यक्रमात लावलेली आहे. हुई आँख नम और ये दिल मुस्कुराया, बरंच वेळा लावलं, जाऊ द्या. म्हणून सुंदर स्तवन, स्तवन चांगली गायली. आणि बरेच दिवसानं माझीला पण चांगलं म्हणाले बुवा आज, की बुवाने स्तवन चांगली लावली असं बोलले. असो, मला म्हणतात टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. भिकाऱ्या, टाळ्या मागून नाही मिळत, टाळ्या सचिन बुवाने कमवलेल्या आहेत. आता बोललाय जरा, अरे तुम्ही आता येतोय थोडा थोडा लाईन मध्ये कार्यक्रम. आणि सदालाल घराण्याचं नाव हे माझ्या बारीमध्ये नेहमी वा म्हणून म्हणतोय, तुमच्या कानात उंदीर मुतला आहे, कान सकाळी साफ करा. आणि फक्त जितू दादाला सांगा म्हणा, नुसत्या झिमन बुवाच्याच बाऱ्या टाकू नको, आपल्या बघू नका, लोकांच्या पण बघत जा. माझ्या स्तवन संपल्याच्या नंतर श्री गजानन महाराज गावदेवी माते बोल शक्ती वाले अखंड सदालाल घराण्याचा दर कार्यक्रमात आहे आठवण करून देतोय तुम्हाला. जितू दादा, माझ्या बाऱ्या तुमच्या भावाला दाखवीत जा, नाही तर असा भावाचा एक दिवस चावा घेईन. सचिन बुवा म्हणतात मला, उगाच नाही बोलत आम्ही. मग आम्ही काहीतरी समाजाला दिलेलं आहे, पेरलेलं आहे, म्हणून म्हणतोय आमच्या नादाला तुम्ही लागायचं नाही. नाही ते तुमचं काम पण नाही, ते तुमचं कामही नाही. आज वेळ कमी आहे म्हणून. आणि म्हणतात झिम्मा, आता यांचं नाव झिम्मा म्हणून मी घेतला झिम्मा, खेळू झिम्मा. आणि म्हणतात फुगडी फक्त बायकांनी, किती व्हिडिओ दाखवू बाप्याने फुगडी घातलेली, किती दाखवू बाप्यांनी फुगडी घातलेली. अरे पंढरीच्या वारीमध्ये वारकरी आजही आनंदाने फुगडी घालतात, त्यांना काय म्हणा, विजय पटेल पटलाय पटलाय. पंढरीच्या वारीमध्ये वारकरी धोतर घालून, टोपी घालून, सदरा घालून आजही बघा तुम्ही, हा कधी हा जाणारच नाही, हा बारमध्ये जाईल, हा पंढरीला नाही जाणार. हा बुवा बारमध्ये जाईल पण पंढरीला नाही जाणार. ह्याने गेलंच नाही, तर ह्यांना माहिती कसं पडत? Point to be noted milord. Ziman बुवा, तुमचा इमान कसा जमिनी उतरतो तो बघा. सचिन बुवा म्हणतात ऐका. आणि म्हणून आवर्जून गवळण पटवण्यासारखीच गायलेली आहे. वार बरोबर लागलाय, एरवी बुवा एवढा नाही पागल झालेला, चांगला वार दिलेला आहे त्यांनी. आणि त्यांना कळलं, त्यांनी मान्य केलं. मी असं बोललो, बुवा तुमची सदा लालच असते. आता आमचं घराणं आहे, तुम्ही मस्करीत बोला किंवा कशा अर्थानं बोलला, पण शेवटीला घराण्यावर तुम्ही बोलला, म्हणून तुम्हाला दिला, म्हणून तुम्हाला दिला. आपल्यावर जेव्हा येते ना, आपली जळते तेव्हाच कळते हो. म्हणून म्हणतो, म्हणून तुम्हाला चांगला वार दिलाय. म्हणून जास्त वेळ नाही, सगळी त्यांची कटिंग फटिंग का असं सगळे आणली होती. जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन नहीं गुजरता है रात नहीं होती, नहीं लगदा दिल तेरे बिना. आज सगळं झालेलं आहे. म्हणून ऐका, गवळण देऊ, गवळण सुद्धा कापलेले आहे, गवळण सुद्धा कापले. पण दादाने आता सारखा इकडून चालू झाला यांचा ठेका, म्हणून एक गाणं फक्त एकच घेणार आणि कार्यक्रमाची सांगता करणार. मागे सांगितलं, नवरी मरो नवरा मरो, दक्षिणा तेवढीच.
ऐका, म्हणून देत नाही आता. अगं रंभा ग, माझ्या जीवाची लाडकी रंभा, रंभा ग, बुवांची चाल देत नाही बस आता. त्यांनी चांगली गवळण गायली, त्यांच्या मनानं त्यांच्या ह्याच्यानं चांगली आहे. बरेच वर्ष या ठिकाणी वसंत भोईर बुवांची गवळण आहे, बरेच वर्ष पेसे डरडरा. आता तेच शब्द फक्त त्यांनी चाल बदलून मांडलेले असो. चला, त्यांची त्यांना लागला, त्यांना वाटतंय धरून मांडी घालते हंडी, आतमध्ये जाऊ दे पुरा. लोकांना कळत नाही काय हो, पुरा काढलाय लोकांना तुमचा कार्यक्रम. म्हणून सांगतोय, तुम्ही पाणी टाका आता थोडा जास्त पाणी जरा टाकत जा तुम्ही बुवा, कारण मग शब्द फिसलत जातात, शब्द बदलतात तुमचे. म्हणून म्हणतोय थोडंसं पाणी टाकत जा. अजून पावसाला टाइम आहे, पाऊस नाही पडायला लागला, मुंबईत नाही गावाला असेल. म्हणून म्हणतोय पहिलं गाणं म्हणाय हे लगाय खाली चार ऊपर लावा, खाली लावा, चालेल. हो हो आ आ. या ठिकाणी बरीचशी मंडळी, मी अजिबात नावं घेतली नाहीत, मला माहिती आहे नाराज होणार नाहीत. अमोलदादा भोसले निवशी गावात कार्यक्रम केला, मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. मंगेश दादा यादव, बरीचशी मंडळी कलगीतुरा उन्नती मंडळातील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सगळ्यांची नावं घेत नाही, मला म्हणायचं आहे काय लक्ष असू दे. ज्ञानाचे कणकण निरदयात साचवीन, बुडणाऱ्याला मी जिद्दीने वाचवीन. आणि लय हुशारी करू नको एडिचू झिमन बुवा, आज हा सचिन बुवा बघ तुला कसा पोटावर नाचवीन. म्हणायचं आहे काय, म्हणायचं आहे काय? बघा, मी कधी गुरुवार यांना घराण्याला यांच्या कधीच बोललो नाही. बुवांचं नाव आहे देवेंद्र भानू झिमन. मी अनेक वेळा सांगितलंय. यांनी मला परवा कट देण्याचा प्रयत्न केला, जमलं नाही बुवांना. आज महिन्यानं परत एकदा ते तोच विषय गातोय, बघूया महिन्यानं कट देतात का बुवा. म्हणायचं आहे का, लक्ष असू दे. तुम क्या जानो मेरे दिल में तुम रहते हो धड़कन की तरह, मग पुढचं तुम्हाला सगळं ठाऊक आहे, आहे ना? ऐका, मग सांगतो भानुला विषय आहे विषय. बुवांच्या बाबांना बोलणार नाही, त्यांना सुद्धा मानाचा मुजरा आदरानेच करतो. सांगतो भानुला हा तुझा तानुला, सांगतो भानुला हा तुझा तानुला, येडा झाला येडा झाला वाया गेला, येडा झाला वाया गेला सुनी ज्ञानाची रास. हस्तिनापुरात ज्ञानाची धनाची रास होती, तरी 101 कौरव मेल्या. लोक म्हणतात 100 होते, 100 नव्हते, 101 होता. 101 एकवी मुलगी होती धृतराष्ट्राला. आवर्जून सांगतो, कोणाला माहिती असेल नसेल, हे सांगणार नाहीत बुवा असले विषय. मग दुर्योधनाची पत्नी, तिचं नाव भानुमती. त्या भानुमतीला लक्ष्मणा नावाची मुलगी आणि लक्ष्मण कुमार नावाचा एक मुलगा झाला. अर्जुनाचा पुत्र जो चक्रव्यूहामध्ये मारला गेला अभिमन्यू, त्याच्या हाताने त्या लक्ष्मण कुमारचा वध झाला. विषय ऐनाव ना किंदीव जाणारा बुवा नाही, रातभर दिन वेळ नाही म्हणून सांगतो भानुला हा तुझा तानुला, येडा झाला वाया गेला सुनी ज्ञानाची रास, पण तुझ्या नावाचा केला, तुझ्या नावाचा केला यानपुरा सत्यानाश, तुझ्या नावाचा केला यानपुरा सत्यानाश.
तुझ्या नावाचा केला याने पुरा सत्यानाश, तुझ्या नावाचा केला याने पुरा सत्यानाश.
सांगतो भानुला हा तुझा तानुला, येडा झाला वाया गेला सुनी ज्ञानाची रास.
तुझ्या नावाचा केला याने पुरा सत्यानाश, तुझ्या नावाचा केला याने पुरा सत्यानाश, नावाचा केला पुरा सत्यानाश, तुझ्या नावाचा केला याने पुरा सत्यानाश.
हॅलो, उड्या मारतो उड्या मारतो उड्या मारतो तुझ्या जीवावर, अक्कल याला मुळीच नाही.
याला मुलीजना, याला
उड्या मारतो, हॅलो, उड्या मारतो तुझ्या जीवावर अक्कल याला मुळीच नाही. पॅड पॅड कमी.
सांगून याला
भाव भावाचा वैरी झाला, मोडून घेतले आपले पाय.
घेतले आपले पाय, तोडून घेतले आपले पाय.
झाला या नंगडा हलवितो तंगडा, झाला या नंगडा हलवितो तंगडा, असून बाप झाला ताप आवळला गळ्याभोवती फास. अरे तुझ्या नावाचा केला यान पुरा सत्यानाश, तुझ्या नावाचा केला यान पुरा सत्यानाश.
तुझ्या नावाचा केला याने पोरा सत्यानाश, तुझ्या नावाचा केला याने पोरा सत्यानाश.
भानू हो सांगतो भानुला हा तुझा तानुला, वेळा झाला वाया गेला सुनी ज्ञानाची राह.
याने पोरा सत्यानाश, तुझ्या नावाचा केला याने पोरा सत्यानाश, तुझ्या नावाचा केला याने पोरा सत्यानाश, तुझ्या नावाचा केला याने पोरा सत्यानाश.
त्या बापाचे नाव सांगतो मानू नका हो तुम्ही हा राग, ज्ञानीवंतांनो तुम्हा सांगतो महाभारताचा ही हा भाग. जरा भानावये विषय पटवून घे, तिला जाने अंकुशाने गातो सभेमध्ये खास. तुझ्या नावाचा केला यानपुरा सत्यानाश. विषय द्यायचा मी तुम्हाला सांगितलंय त्या दिवशी माझ्या विषयातला मागचा तरी भाग नाही तर पुढचा तरी भाग किंवा कट द्या तुम्ही. अनेक वेळा मी तुम्हाला सांगितलंय पण ते तुम्हाला जमलेलं नाही. पुढचा एक विषय देऊ का, देऊ का? 2 मिनिटं राहिले बघा. आयोजक कुठे गेलं? हा ऐका.
शायराने विचारलेला लेखी विषय मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलंय. शायराने मी उत्तर दिलं, त्यांनी मला विचारलंय की रावणाची बहीण शूर्पणखा, सांगितलं का त्याने? प्रश्न सांगितला का? बुवाने प्रश्न सांगितला? सांगितलं सांगितली? हा. रावणाची बहीण शूर्पणखा कलियुगात कोणत्या रूपात वावरते? तर मी शायरांना 2-3 उत्तरं दिली, ते अजूनही नाही म्हणतात. मी त्यांना सांगितलं श्रीलंकेत एक गाव आहे, महियांगना नावाचं एक गाव आहे, 200 किलोमीटर श्रीलंकेची राजधानी कोलंबोपासून. त्या ठिकाणी गंगा सुदर्शनी नावाची एक मुलगी आहे. जशी शूर्पणखेला लक्ष्मणाने नाक आणि कान कापून विद्रूप केली होती, ती सुद्धा तशीच जन्माला आली. ती त्या ठिकाणी अजूनही वास्तव्यास आहे. कोलंबोपासून 200 किलोमीटर महियांगना हे गाव आहे श्रीलंकेत, अजूनही बघून या. कुणी लेख विषय वाचनातला आहे आणि म्हणून तसं सांगितलं. बुवा म्हटले नाही, बुवा म्हटले नाही. मग मी त्यांना उत्तर दिलं, मी त्यांना सांगितलं जी आता शूर्पणखा या कलियुगात वावरते ती निद्रा देवी या नावानं वावरते आणि अक्काबाई हे तिचं स्वरूप आहे. जसं आपण एखादा माणूस झोपत असेल तर त्याला म्हणतो तुझ्यावर अक्काबाई आली, तर ते अक्काबाई तिचं स्वरूप आणि निद्रा देवी तिचं नाव. बुवा म्हणतात तरी पण नाही. आणि मी त्यांना तिसरं उत्तर दिलं. आता यूट्यूबचा जमाना आहे, तुम्ही सगळेजण वाचक आहात, तुम्ही पाहताय ऐकताय. मी त्यांना अनेक वेळा सांगितलं, ज्यावेळेस लक्ष्मणाने तिला विद्रूप केली, मग ती कुरूप दिसायला लागली, नाकावर नाक आणि कान आपले कापलेले दिसायला नको म्हणून तिनं पट्टी बांधली, तोंडाला पट्टी बांधली. आणि आता मुस्लिमांच्या स्त्रिया ज्या हिजाबमध्ये किंवा ज्या बुरख्यामध्ये फिरतात त्या शूर्पणखेच्या या वंशज आहेत असं मी त्यांना तिसरं उत्तर दिलं. बुवा तरी पण नाही म्हणतात. असो, मी अभ्यास करेन सांगितलं, मी अजून अभ्यास करेन. नाही म्हणतात बुवा असो. नवीन त्यांना मी परवा दिलाय. आया बायानो सांगू मी काय या रडव्याला, याच्या बहिणीचं कापलंय ना, पण लाज नाही मुळीच या बडव्याला. बोललाय त्यांना, बडव्याला म्हटलं, बडव्याला म्हणजे विठ्ठलाचे जसे बडवे भक्त तसं शंकराचे तो भक्त होता रावण. राजनाय मुळीस या. हा असो, अशा बऱ्याच पटवून दिल्यात. मला म्हणायचं काय बघा, ऐका तुम्ही तोपर्यंत शोधा, शोधलं? हा निर्लज्जा मारतोय मज्जा, हा निर्लज्जा मारतोय मज्जा. लक्ष्मण म्हणतोय, लक्ष्मण हा निर्लज्जा रावणाला मारतोय मज्जा, गेला घेऊन वहिनीला, गेला घेऊन वहिनीला सीतेला, त्याची वहिनी. हा निर्लज्जा मारतोय मज्जा, गेला घेऊन वहिनीला, पण नाक नाही बुवाच्या बहिणीला. गेला घेऊन वहिनीला, हो नाक नाही बुवाच्या बहिणीला.
वहिनीला नाद नाही बुवाच्या बहिणीला, गेला घेऊन वहिनीला नाद नाही बुवाच्या वहिनीला.
हो हा निर्लज्जा अहो मारतोय मज्जा, हा निर्लज्जा मारतोय मज्जा, गेला घेऊन वहिनीला ओ नाक नाही बुवाच्या बहिणीला, गेला घेऊन वहिनीला ओ नाक नाही बुवाच्या बहिणीला.
घेऊन बहिणीला लाज नाही बुवाच्या वहिनीला, गेला घेऊन बहिणीला लाज नाही बुवाच्या बहिणीला.
शूर्पणखेचाच विषय काय सांगतोय रामायणाची कथा, पंचवटीतून पळवली सीता. हो नको काय आया बायानो, आया बायानो, नाव सांगा. हा हो बरोबर, नाव सांगा तुमचं, बाकीचं मला माहिती आहे, माझंच गाणं आहे. हा हा प्रवीण पळसमकर, प्रवीण पळसमकर 100 रुपये. आया बायानो, नलावल्या बायका जशा भांडतात तशा रावणाची बायको मंदोदरी सगळ्या बायांना सांगते, आया बायानो सांगू मी काय या रडव्याला, याच्या बहिणीचं कापलंय ना पण लाज नाही मुळीच या बडव्याला, याच्या बहिणीचं कापलंय ना पण लाज नाही मुळीच या. ए आया बायानो सांगू मी काय या रडव्याला, आया बायानो सांगू मी काय या रडव्याला, शूर्पणखेचं कापलंय ना पण लाज नाही मुळीच या बडव्याला, शूर्पणखेचं कापलंय ना पण लाज नाही मुळीच या बडव्याला.